नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो, आपला ह्या दुबार पेरणीचा प्लॉट आहे. तुम्हाला प्लॉट पण एक नंबर दिसत असेल शेतकरी मित्रांनो, बघा. आणि आपला अठरा इंचीचा सुया आहे. या प्लॉटला बघून तुम्हाला वाटत असेल ह्या किती दिवसाचा प्लॉट आहे. बघा, अठरा इंचीचा सुया पूर्णतः झाकल्याला नाही आहे, पण झाकल्यासारखा दिसून राहिला शेतकरी मित्रांनो. आता आठ दहा दिवसात पूर्ण सुया झाकून जाईल. म्हणजे सांगायचा अर्थ असा की आपला चेनाला वाढ बघा किती आहे. हे बघा, छत्रीसारखं झाड आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा आहे. आणि आपल्या चेनाने आगोरे बा किती काढले, ठिकठिकाणी आहे. हे बघा शेंडे, हे बघा, हे बघा. तर आज या प्लॉटला शेतकरी मित्रांनो एकवीस नोव्हेंबरची पेरणी आहे आणि आज चोवीस डिसेंबर, म्हणजे ह्या जो कालावधी आहे चौतीस दिवसाचा कालावधी आहे. या चौतीस दिवसामध्ये आपलं जे व्यवस्थापन आहे हरभऱ्याचं, काय काय केलं मी हे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बा बघा, एकवीसला पेरणी केली. एकवीसला पेरणी केल्यानंतर बावीसला आपण पठाल मारली, तर तेवीस तारखेपासून पाणी यायला सुरुवात झाली, दोन दोन तासाची, अडीच अडीच तासाची. नंतर अकाळी पाणी आला. अकाळी पाणी इथला आला का भरपूर पाणी आला, आपण पाणी दिल्यावरही तिथून दहा दिवसानं पाणी आला शेतकरी मित्रांनो अकाळी. तर आपलं हरभरा कुबीरला होता, म्हणजे कुबरून तयार झालेला होता, कोंब फुट फुटलेलं होतं आपल्या हरभऱ्याला. तर हरभरा आपला पूर्णतः निघून आला. तर आज चौतीस दिवसात इथला वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि एक फवारणी पण केली. फवारणी इमॅमॅक्टिन, अळी आली होती, अळीचा अटॅक आला होता शेतकरी मित्रांनो, बारीक अळी आली होती ढगाळ वातावरणामुळे. माझे व्हिडिओ पण आहे. आणि एक इमॅमॅक्टिनचा फवारा दिला शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक. दुसरी बुरशीनाशक मेटाचे बुरशीनाशक मारलं आणि विपुल मारलं. दुसरं अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य खत पण दिलं. ओल भरपूर होती. ओल ओल जमिनीमध्ये जोपर्यंत ओल ओल राहते तोपर्यंत आपण फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. जर ओल कमी असेल तर फवारणी सक्सेसफुल होत नाही शेतकरी मित्रांनो. होते पण लवकर ओल सोकते शेतकरी मित्रांनो.
तर आपण विषय होता, नंतर डावरणी केली, फवारणीनंतर डावरणी केली शेतकरी मित्रांनो. डवरणीत ओल तुटून गेली आणि चण्याला वाढीची सुरुवात झाली. आता निंदण्याचा फेर व्हायचा आहे शेतकरी मित्रांनो. आता बघा, हे पूर्ण प्रोसेस झाली आपली चौतीस दिवसामध्ये आजच्या तारखेपर्यंत. आणि चण्याली वाढ बघा किती आहे. खरंच ह्या दुबार पेरणीचा प्लॉट एक नंबर आलेला आहे. तुमचाही पण प्लॉट असाच असेल शेतकरी मित्रांनो. पहा, चांगला प्लॉट आहे. तर आता समोरची प्रोसेस शेतकरी मित्रांनो, याला आपलं गव्हाचं ओलीत चालू आहे, नंतर आपण पाणी देण्याचं ठरवलं आहे. चार तास चार तासाची शिप याला, म्हणजे आपला हरभरा आता सध्यास हिरवट काळपट दिसून राहिला, म्हणजे ह्या पाण्यावर आलेला आहे. याला अत्यंत पाण्याची गरज आहे. याला जर पाणी नाही दिलं तर ह्या फुलावर सुटणार नाही शेतकरी मित्रांनो. खार तर आहे याला, पण पाणी पाहिजे याला. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, अशी असं व्यवस्थापन आहे माझं चण्याचं. बघा, अळी तर आहेच नाही, थंडी पडून राहिली, सूर्यप्रकाश पण भरपूर आहे. असं पोषक वातावरण हरभऱ्याला जर असेल तर नक्कीच आपल्या चण्याची वाढ होईल, फुल धरून वाढेल आणि उत्पन्नातही भर होईल शेतकरी मित्रांनो. तर एक सांगतो, ह्या जर प्लॉट तुम्हाला आवडले असेल, म्हणजे पसंत आलेला असेल, बघा खूप सुंदर प्लॉट आलेला आहे या चण्याचा. आहे वाढ पण होत आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. आता सध्या चांगला आहे शेतकरी मित्रांनो ह्या प्लॉट, नंतर काही सांगता येत नाही, कारण की निसर्गाचं वातावरण आपल्या हाती आहे नाही. आजच्या घडीला आजच्या तारखेत असंच म्हणा चांगला आहे, समोर काय होईल हे माहीत नाही. आहे ढगाळ वातावरण शकते, पाणी येऊ शकते वरचा, आपण पाणी दिल्यावर वरचं पाणी येऊ शकते, आपण काहीच नाही करू शकत, आपल्या हाती काहीच नाही आहे. पोषक वातावरण आहे तर ह्या प्लॉट आहे. वातावरण चिघळलं की आपलं पीक चिघळलं बघा आहे. तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. आपलं पूर्ण सुयास पॅक झाला, वाढ खूप आहे या हरभऱ्याला आहे. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.